आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी शहरातील बी. रघुनाथ सभागृहामध्ये भव्य प्रमाणामध्ये परभणी फेस्टिवलचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानिमित्ताने परभणी शहर महानगरपालिका कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीने यंदाही अतिशय मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेण्यात येत आहे. त्या अनुषंगाने चौदा सप्टेंबर रोजी ऑल इंडिया मुशायराचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी या मुशायऱ्याचे थाटात उद्घाटन झाले. यावेळी आयोजक नासेर बापू, करण गायकवाड, विशाल उपाडे यांनी उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला असून या कार्यक्रमाचे आयोजक नासेर बापू यांचा सत्कार माजी महा माजी उपमहापौर भगवान वाघमारे यांच्या वतीने करण्यात आला. दरम्यान रात्री नऊ वाजता मुशायरा कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी मंचावर बुऱ्हाणपूरचे खालिदभाई, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, माजी नगरसेवक फारुख बाबा, माजी नगरसेवक नागसेन नागेश सोनपसारे, अहमद खान, खिजर अहमद खान, विनय ठाकूर, कार्याध्यक्ष मिनिमानाथ दंडवते, शाहीर जोगेंद्र, फारुखभाई, जावेदभाई, अहमद खान, इब्राहिमभाई, माजेद खान, डॉक्टर मुनीर कलीम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नासेर बापू आणि कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.